हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला ना.
सर, तुमच्या माध्यमातून धीर देण्याचं काम सध्या शेतकऱ्यांना सुरू आहे आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता पावसाला सुरुवात आमच्या भागामध्ये जोरदार झालेली आहे.
हं, हं.
तर सर, आता बरेचसे शेतकरी मित्र फोन करत होते की पुढील कंडिशन कशी राहणार आणि सर तुम्ही तुमच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांना सविस्तर आणि एक महत्वाची अपडेट द्यावी सर.
नक्कीच. परिस्थिती हाताबाहेर गेलेली नाहीये आणि एक अशी कंडिशन तुम्हाला मी सांगणार आहे.
हो.
एक 24 तारखेला पाऊस मराठवाड्यामध्ये झाला नाहीये किंवा विदर्भामध्ये झाला नाही, याचा अर्थ अंदाज चुकला नाहीये.
हो.
अंदाजाच्या तारखेमध्ये बदलही केलेला नाहीये. त्या थंबनेलवरती अजूनही सांगितलेले आपण.
हा.
हा, मान्य एक आहे गोष्ट की 80% व्याप्ती 24ला सांगितली होती, त्यामध्ये फक्त 1 आणि 2 दिवसाचा फरक पडतोय.
बरोबर आहे सर.
आणि आजच्या 25 तारखेला ज्या पावसाच्या धारा बंद पडल्या होत्या त्याच पावसाच्या धारा तुम्हाला संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी दुपारपासून बऱ्याच भागांमध्ये उतरलेल्या दिसतील. आणि नुसत्या धाराच नाहीये की पिकांना जीवदान देणारी कंडिशन याच 25 जूनला आपण पाहणार आहोत.
हो हो हो. हा.
तर ठाकरे सर, याच्यापूर्वी अंदाज देण्यापूर्वी एक महत्वाची पूर्वकल्पना देखील शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करेल की आपण फक्त धीर धरत नाहीये, धीर धरण्याचा प्रयत्न करा.
हो हो.
आणि जे काही व्हॉट्सअपला मेसेज येतात की दुबार पेरणीचं संकट, दुबार पेरणीचं संकट, हे फक्त काळ्या जिभेच्या लोकांची कामं आहेत.
हं.
एकीतर्फे दुबार पेरणीचं संकट सांगायचं आणि दुसरीकडे फवारणीची, टोकन यंत्राची जाहिरात सर्रास करायची त्याच चॅनलवरती.
हो. बरोबर आहे. बरोबर आहे.
पाऊस हा 25 जूनला कुठे कुठे पडणार आहे याचा पहिले आपण अंदाज घेऊयात. आज जालना जिल्ह्यामध्ये घनसावंगी असेल, अंबड असेल, परतूर असेल, मंठा असेल, इथेही बऱ्याच ठिकाणी तो पाऊस होणार आहे 25 जूनचा.
हो. हा हा.
त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. संध्याकाळपर्यंत आणखीन याचा प्रभाव वाढत जाईल.
हा.
त्यानंतर जळगावमध्ये सुद्धा आज काही तर उद्या बऱ्याच ठिकाणी 26ला पाऊस वाढेल. तारखेमध्ये बदल झालाय फक्त एक दिवसाचा, मात्र अंदाजामध्ये बिलकुल बदल केलेला नाहीये.
हो.
80% व्याप्ती 24ला पूर्ण व्हायची होती, ती फक्त 1-2 दिवसाच्या फरकाने होते. ठीक आहे, मान्यही करतो माझा अंदाज चुकला आहे म्हणून, पण शब्द दिलेला होता तो चुकणार नाहीये.
बरोबर. हो.
आणि एवढाही अंदाज सांगण्याचा प्रयत्न केलाय की घाबरून जाऊ नका, दिलासा तुम्हाला ह्या निसर्गाकडनं मिळणारच आहे. आता आपण जिल्हे कव्हर करूयात एक एक अंदाजाचे.
बरोबर आहे सर. हो.
जालना आहे आज, परभणी आहे, हिंगोली आहे, नांदेड सुद्धा आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा आहे. अकोला, अमरावतीला तर खूपच बऱ्याच ठिकाणी असणार आहे. पूर्व विदर्भाचं टेन्शन जे आहे मागील 2 दिवसापासून कमी होत चाललेलं आहे, कारण की इथे कालही बऱ्याच ठिकाणी तो पाऊस झालेला आहे.
हा.
वाशिम यवतमाळचा सुद्धा आज तो भाग येणार आहे, पण हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ हा परिसर आज भरपूर ठिकाणी तो होईल.
हा.
आणि काही हरकत नाही, एखादा जर भाग सुटला असेल तो अजूनही 2-3 दिवस तुमच्या परिसरामध्ये तो पाऊस ऍक्टिव्ह आहे. आणि महत्वाचं म्हणजे बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, लातूर जिल्हा, हा जो काही परभणीकडील उत्तरेकडील भाग, हा जे काही परिसर आहे यांची कव्हरिंग करायला 24 तारीख माझी फेल गेली आहे, हे मी मान्य करतोय.
हा. हो.
पण शब्द जे दिले आहेत ते फेल जाणार नाहीये.
हां.
तर फक्त 2-3 दिवसाचा फरक पडेल तुम्हाला. 28च्याही अगोदर आजपासून कोणत्याही क्षणी ती भाग घेण्याची कॅपॅसिटी आहे, तो पिकांना जो दिलासा आहे, दुबार पेरणी वाचवण्याचं जे संकट आहे ह्या पावसामुळे दूर होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे त्याच व्हिडिओमध्ये सांगितलंय की जर कधी ह्या भागांमध्ये जर पाऊस घेण्यात उशीर झालाय तर तो 29 ते 28 तारखेपर्यंतची मजल टिकून आहे, ती काही बखाडी टिकून नाहीये. बखाडीमध्ये वारे जोराने वाहतात, कडक ऊन पडतंय आणि कुठे मोठे 10-5 ढग चमकतायत.
हां.
पण जे वातावरण आजच्या डेटला टिकून आहे ते वातावरण हे कायमस्वरूपी 5-6 दिवस टिकून राहणार आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे चिंता आणि ह्या गोष्टी डोक्यात न काढण्याचा प्रयत्न करा.
हां, हां. हां.
निराशाजनक मेसेज तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा इतर हवामान तज्ज्ञांच्या माध्यमातून स्पष्टपणे दिले जात आहेत. ह्या मेसेजला ह्या 2 दिवसात उत्तरही मिळेल. आणि विशेष म्हणजे मराठवाडा, विदर्भ जो काही भाग पावसाच्या चिंतेमध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये घर करून बसलेला आहे, परेशान करून बसलेला आहे, ही चिंता ह्या 2-3 दिवसात मिटून जाईल. आज 25 तारखेला तुमच्या व्हॉट्सअपवरती गुड न्यूजचे मेसेजही येतील. कोणत्याही क्षणी आमच्या भागात पाऊस झालाय, आमच्या भागात पाऊस झालाय असं म्हणून परभणीमधनंही मेसेज येतील, जालन्यामधनंही येतील, बीडमध्येही काही भागात येतील, लातूरामधनंही काही येतील.
हां, हां, हां.
पण ज्या प्रकारे तुम्हाला ती व्याप्ती पाहिजे ती फक्त आता एका दिवसाचा फरक आहे.
हो.
आजच्या 25 तारखेला ती स्टार्ट होऊन उद्या परवापर्यंत ती पूर्ण होईल. आणि हे जी कंडिशन आहे ही सर्व जिल्ह्यांसाठी आहे, कधी एका जिल्ह्यापुरती किंवा एखादा जिल्हा नाही.
हां, हां, हां.
आणि पूर्व विदर्भाचं तर टेन्शन ह्या 2 दिवसात पूर्ण होऊन जाणार आहे. बाकीच्या 70% भागांचं ते पूर्ण झालंय, 30% भाग राहिलाय.
हां.
तो मराठवाड्यापेक्षाही चांगला पाऊस तिथे बरसतोय, पण ही चिंता जी आहे ती मिटणार आहे. फक्त व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगेल. आणि आज संध्याकाळी जो लाईव्ह असेल त्या लाईव्हला बऱ्याच जणांच्या कमेंट अशा येतील की आमच्या भागात पाऊस झालाय म्हणून.
आपल्या भागामध्ये सक्रिय होताना मला दिसत आहे.
इथेच थांबतो.
तर सर याविषयी तुम्ही काय सांगणार आहात?
हे जे सकाळपासनं वेगवान वारे जे सक्रिय होतात आणि याच्यामध्ये मधनं मधनं एखाद्या ठिकाणी उन्हाचा चटका देखील पडतोय मराठवाड्यामध्ये पाहायला मिळते.
हो.
त्यामुळे जो पाऊस कालच्या 24 तारखेला, कारण की शेतकऱ्यांना जाणून सुद्धा घ्यायचं की 24 तारखेला एवढा आभाळ येऊन का पडला नाही पाऊस, त्यामध्ये गरमीची जी लेवल आहे, ह्युमिडिटी नावाचा प्रकार आहे, भूभागाच्या गुरुत्वीय शक्तीकडे वरच्या स्तरावरती जर जाण्यासाठी रोखल्या जात आहे, त्यात पुन्हा वारे देखील अडथळा घालतायत.
बरोबर आहे. हो, हो. हो.
त्यामुळे ह्या ढगांच्या पावसाचं प्रमाण जे आहे ती कमतरता आपल्याला भासते. पण अशा वाऱ्यात सुद्धा पाऊस येत असतो. आणि याच्या पलीकडे जाऊन सांगायचं म्हटलं की अनेक माध्यमातनं व्हॉट्सअपवरती आणखीन एक मेसेज फिरतोय की विठुरायाची पालखी मागे फिरेपर्यंत हा पाऊस येत नाहीये. पण विठुरायांनी कधीच पाऊस रोखून धरला नाही. तुम्ही सुद्धा अन्न पिकवून त्या एक सेवाच करताय आणि वारकरी सुद्धा आपल्या भजनातून पायपीट करत त्या विठुरायाच्या दर्शनासाठी जात असताना ती एक सेवाच आहे.
हो.
सेवेमध्ये काहीही फरक नाही, कामातच राम आहे आणि सेवेतही राम आहेच. पण माध्यमातून असं सांगितलं जातं की जोपर्यंत वारकरी मागे फिरत नाही तोपर्यंत चांगला पाऊस नाहीये.
पण त्या अगोदर त्या मेसेजमध्ये असंही लिहिलं जातंय की दुबार पेरणीचं संकट येणारच.
बरोबर आहे सर.
एक काळी जीभ असल्यासारखं हे भाष्य जे कोणी करत असेल तर त्यांना एक विनंती आहे की ह्या 28च्या आणि 29च्याही अगोदर आजपासून हा पाऊस तुमच्या मॅसेजला प्रत्युत्तर देण्यासाठी येतोय. आणि अक्षरशः या निसर्गाच्या ज्या लीला आहेत त्या आम्हालाही बुचकळ्यात टाकत असल्या तरी मात्र शब्द मात्र तो पूर्णपणे पूर्ण करण्याच्या मार्गावरती आणि शेतकऱ्यांचं पीक वाचवण्यासाठी तो सज्ज आहे. जय शिवराय, धन्यवाद.
बरोबर. ओके ओके, धन्यवाद सर.